इसवी सन एकोणवीसशे नऊला उमऱ्याच्या आपल्या गड्याला भेटावयास ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज श्रीमंत गजानन महाराज सिंदी रेल्वे येथे आले होते, असे अनेक ग्रंथात दाखले आहेत. आता तब्बल एकशे सोळा वर्षांनी पुन्हा एकदा शेगावचे गजानन महाराज शहरात येणार असल्याने अख्खे शहर भक्तिमय होणार आहे. या निमित्ताने श्री गणपती मंदिर देवस्थानने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. बुधवारी तारीख पंधराला सकाळी सात वाजता गणेश पूजा, मंडप पूजा, श्रीमूर्ती अन्नधिवास कार्यक्रम, तर रात्री राजस्थानी सत्संग मंडळाचे सुंदरकांड पाठ पार पडले. गुरुवारी तारीख सोळाला जलयात्रा आणि नैमित्तिक भजनाचा कार्यक्रम झाला. शुक्रवारी तारीख सतराला सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत श्री गणेश पूजन, ग्रहस्थापना, ग्रहहवन होणार आहे. तर सायंकाळी सहा वाजता मूर्ती जलाधिवास आणि रात्री भजनाचा कार्यक्रम होणार आहे. शनिवार तारीख अठराला सकाळी गणेश पूजन आणि पुण्याह वाचन होणार असून सायंकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत श्री संत केजाजी महाराज हरिपाठ मंडळाच्या पोशाख परिधान केलेल्या सदस्याच्या टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य मूर्ती नगर परिक्रमा पार पडणार आहे. परिक्रमेचे समापन महाआरतीने होणार आहे. रविवार तारीख एकोणवीसला तब्बल एकशे सोळा वर्षांनी संत गौरीशंकर महाराजांच्या भेटीला आलेले शेगाव निवासी संत गजानन महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा रूपाने सिंदी रेल्वे शहरात आगमन होणार आहे. सोबतच रामदेव बाबा आणि खाटू नरेश श्यामदेव बाबांच्या मूर्तीची पण प्राणप्रतिष्ठा केल्या जाणार आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, हिंगणघाट, बुलढाणा.
शेगाव निवासी श्री संत गजानन महाराज सन एकोणीसशे नऊमध्ये गौरीशंकर महाराजांच्या भेटीला सिंदी रेल्वे या गावी दिनांक एकोणीस जानेवारीला आले होते. त्या प्रित्यर्थ दोन हजार नऊमध्ये एकोणीस जानेवारीला श्री संत भेट शताब्दी महोत्सव सिंधी शहरामध्ये घेण्यात आला आणि त्या प्रसंगी सिंधीमध्ये गजानन महाराजांचं काहीतरी मंदिर असावं याची एक मुहूर्तमेढ रोवल्या गेली. त्या अनुषंगानं सन दोन हजार पंचवीसमध्ये आमच्या बाजार चौकातील गणपती मंदिरामध्ये त्याचं नूतनीकरण करून तेथे गणपती महाराजांसोबत रामदेव बाबा, श्री खाटूश्यामजी आणि श्री संत गजानन महाराजांची अत्यंत सुबक आणि रेखीव मूर्ती आम्ही दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसला स्थापित करतो आहोत. त्याचा प्राणप्रतिष्ठा समारोह दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे. त्या निमित्ताने या सर्व मूर्त्यांमध्ये अन्नाधिवास, जलाधिवास, पुष्पाधिवास आदी प्रक्रिया होऊन.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.